shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी व्रत पाळले जाते. यासोबतच संपत्ती आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश आणि सुख समृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धन समृद्धीने आयुष्य सुखी होते. हा पवित्र महिना मार्गशीर्ष तेरा डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला shanivar. आणि संध्याकाळी आपल्याला कापरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्याच्यामुळे आपले सात पिढ्यांचे दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल मी सविस्तर माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलमध्ये नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पवित्र महिना मार्गशीर्ष वसे लक्ष्मी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रत प्रत्येक वर्षी सर्वदा, असे हे लक्ष्मी स्तोत्र सांगतात. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या दहाव्या अध्यायात साऱ्या विश्वातील श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहेत हे सांगताना मार्गशीर्ष महिन्याला सर्वोत्तम मास असे म्हणून गौरविले आहे. स्कंद पुराणात देखील या महिन्याचा महिमा गायला आहे. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, उपासना करण्यासाठी हा अत्यंत शुभ असा महिना आहे. ह्या महिन्यात विष्णूंची पूजा पाठ केल्याने अगणित असे पुण्य आपल्याला मिळत असतं. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने देवांची पूजा करतो. देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण उपाय करतात. देवाला प्रसन्न करण्यासाठी काही जण शाही भोगापासून फुलापर्यंत सर्व काही विशेष महत्त्व देऊन अर्पण करतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या, अडचणी ह्या असतातच असतात. काहीकांच्या आयुष्यामध्ये जास्त समस्या असतात तर काहीकांच्या आयुष्यामध्ये कमी असतात. पण जर आपल्या आयुष्यामध्ये अशा काही समस्या असतील, असे काही त्रास असतील, तर अशा काही विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले, त्याच्यामुळे जे आपले जे कष्ट आहेत त्याला आपल्या नशिबाची साथ ही मिळत असते.
आठवड्यातला प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित आहे. जस तसाच जो आहे shanivar हा शनिदेवांना समर्पित आहे. त्याचबरोबर शनिवारी आपण मारुतीरायांची सुद्धा पूजाही करत असतो. आणि त्याचबरोबर ज्यांच्या पण कुंडलीमध्ये शनीचा त्रास असेल, शनीची साडेसाती असेल, त्यांनी तर आवर्जून शनिवारी जे आहे शनिदेवांची पूजा करावी. असं केल्यामुळे शनिदेव जे आहेत आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आयुष्यातले जेवढे पण संकट आहे, दुःख आहे, दा दारिद्र्य हे सगळं ते दूर करत असतात. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला संध्याकाळी कापरासोबत जाळायची आहे, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यातलं जेवढं पण दारिद्र्य आहे ते नष्ट होणार आहे. तर ह्याच्याकरता आपल्याला जे आहे पाच लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ज्या घेताना तुम्हाला काळजीपूर्वक बघायचे आहेत की त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या किंवा किडलेल्या अशा लवंगा नाही घ्यायच्या आहेत. आपल्याला चांगल्या अशा पाच लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, पण प्रयत्न करून भीमसेनी कापूरच घ्या, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनवलेला असतो आणि जर आपण तो आपल्या ह्या उपायांमध्ये वापरला तर त्याचा प्रभाव खूप चांगला असतो. कारण जो भीमसेनी कापूर आहे तो जर आपण घरामध्ये प्रज्वलित केला, त्याचा जर आपल्या घरामध्ये दूर केला तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता असते ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि तीन वेलची आपल्याला घ्यायची आहेत. वेलचीसुद्धा घेताना आपल्याला काळजीपूर्वक पाहून घ्यायची, तीसुद्धा अखंड असली पाहिजे, कुठेही ती तुटलेली किंवा किडलेली नसावी. अखंड आपल्याला तीन वेलची घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कापूरदानी असेल तर ती घ्या, नसेल तर एक प्लेट घ्या, त्याच्यामध्ये ह्या पाच लवंगा, तीन कापराच्या वड्या आणि तीन वेलची टाकायची आहेत. आणि कापूर जो आहे तो आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करायचा. कापूर कधीही माचबॉक्सच्या काडीने आपल्याला प्रज्वलित करायचा नाही. आणि हा जो आहे आपल्याला कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला संपूर्ण घरभर फिरवायचा. आणि जेव्हा आपण हा ही प्लेट घेऊन पूर्ण घरामध्ये फिरत असतील तेव्हा shree swami samarth जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राचा निरंतर आपल्याला जप करायचा आहे. आणि संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर पुन्हा आपल्या देवघरामध्ये ती प्लेट घेऊन येऊन बसायचं आहे. बसताना खाली आसन ठेवा आणि त्याच्यावर आपल्याला बसायचं आणि एक वेळा आपल्याला हनुमान चालिसाचं तिथे देवघरासमोर बसून पठण करायचं आहे. आणि कापूर जो जेव्हा तो शांत होईल तेव्हा त्याची जी राख तयार झालेली असेल ती प्रत्येकाच्या आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील प्रत्येकाच्या कपाळावर आपल्याला ती राख लावायची आहे. टिक्का लावायचा त्या राखेपासून प्रत्येकाच्या कपाळावर आणि थोडीशी जी आहे आपल्या उंबरठ्यावर सुद्धा आपल्याला चोळून घ्यायची आहे. असं केल्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, जेवढे पण दोष आहेत घरामध्ये आणि आपल्यामध्ये जेवढे पण नकारात्मकता आहे, जेवढे पण दोष आहेत ते सगळे नष्ट होऊन जाणार आहेत आणि आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपली आणि आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आणि आज मार्गशीर्षातला पहिला shanivar आहे, म्हणजे तुम्ही आजपासून प्रत्येक शनिवारी हा उपाय करू शकतात आणि तुम्ही स्वतःहून अनुभव घेतील की तुमच्या घरामध्ये, तुमच्या मुलांमध्ये, तुमच्या पतीमध्ये चमत्कारिक असे बदल घडून आलेले असतील. ते जी पण तुमची जी तुम्हाला अप्राप्त लक्ष्मी असेल ती प्राप्त होईल. तुमच्या घरामध्ये जे धन येण्याचे मार्ग आहेत ते मोकळे होतील. घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.